तुमच्या किचनमध्ये किचन ओटा, गॅस शेगडी, चिमणी किंवा आपल्या घरातले फॅन म्हणा, याच्यावर खूप असे जास्त तेलकट घट्ट डाग जर जमत असतील आणि जर तुम्हाला झटपट आणि सोपी क्लिनिंग हवी असेल ना, तर हा spray नक्की ट्राय करा. मी नुकताच हा ऑनलाईन मागवला होता, खूप स्वस्त आहे. याची लिंक मी तुम्हाला देईलच, पण त्या अगोदर याचा रिझल्ट बघू शकता तुम्ही. कोणती वस्तू तुम्हाला साफ करायची असेल ना, तर त्या वस्तूवर जस्ट हा spray करून ठेवून द्यायचा एक 10-15 मिनिटं आणि त्याच्यानंतर आपलं नॉर्मली साबण आणि घासणी याने छान असं हलक्याशा हाताने जरी तुम्ही हात मारला तरी सुद्धा जे काही तेलकट डाग वगैरे आहेत ना, ते संपूर्णपणे क्लीन होऊन जातात. तर माझी शेगडी तुम्हाला मी दाखवत आहे. जे असे किनारे वगैरे असतात ना, तर तिथं खूप असे तेलकट चिकट डाग जमा होतात, त्याच्यावर आपण चपात्या वगैरे करतो, त्याचं पीठ सुद्धा जमतं आणि आपला जो ओटा असतो ना, तर त्याच्यावर सुद्धा असे ना तेलकट तेलकट खूप दिवसांचे थर कधी कधी जमा होतात जर रेग्युलर क्लिनिंग नसेल तर. विशेषतः हे असे जे कोपरे असतात ना किचन ओट्याचे, तिथं थोडेसे चिकट असे तेलकट डाग जमतात. तर अशा ठिकाणी हा spray तुम्ही मारून ठेवा आणि 10-15 मिनिटं किंवा जर जास्त वेळ जरी ठेवलं तरी चालेल, काहीच हरकत नाही. आणि त्यानंतर तुम्ही आहे ना नॉर्मली आपण रेग्युलर जसं क्लिनिंग करतो घासणीने वगैरे ना, तसं तुम्ही करा, तुम्हाला रिझल्ट डोळ्यासमोर आहे. हा रात्रीच मी ओटा क्लीन केलेला आहे आणि तुम्हाला दाखवत आहे की काय मस्त क्लिनिंग झालेलं आहे या किचन क्लीनरने. अजून एक उदाहरण मी तुम्हाला दाखवत आहे, ते म्हणजे लायटर. लायटरवर सुद्धा तुम्हाला माहिती आहे की आपण सतत आपले जे खरकटे हात किंवा स्वयंपाक करता करता तेलकट हात याला लावतो लायटरला आणि त्याच्यावर सुद्धा बऱ्याचदा तेलकट असे डाग जमा होतात. तर यावर सुद्धा मी spray मारून ठेवला होता. बघू शकता तुम्ही किती छान क्लीन झालेला आहे लायटर सुद्धा आणि माझा ओटा सुद्धा तुम्ही बघू शकता किती मस्त असा चकाकतो आहे. याच्यावर जे काही माझे नेहमीचे जे रेग्युलर वस्तू आहे ना, ते आता मी मांडून टाकलेले आहेत, कारण हा ओटा आहे ना मी रात्री छान असा चकाचक करून घेतला होता आणि आता सकाळी वाळला आहे आणि माझ्या ज्या काही रेग्युलर वस्तू आहेत त्या सुद्धा मी ठेवून दिलेल्या आहेत. आणि जे काही तेलकट वगैरे डाग आहेत ना, म्हणजे आपले जे गॅस शेगडी आहे त्याच्या मागची बाजूची जी स्टाईल असते त्याच्यावर सुद्धा खूप असे डाग उडतात, तर ते सुद्धा तुम्ही बघू शकता एकदम छान असे साफ झालेले आहे. तर तुम्हाला सुद्धा माझ्यासारखंच तुमची मेहनत थोडीशी कमी करायची असेल तर असा spray तुम्ही नक्की वापरू शकता. या प्रोडक्टची लिंक हवी असेल तर खाली त्रिकोणी प्ले बटन दिसत आहे, तिथे मी लॉंग व्हिडिओ अपलोड केलेला आहे, त्याच्या डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये याची लिंक तुम्हाला मिळून जाईल, तेव्हा ते नक्की चेकआउट करा. चला तर मग फटाफट ही किचन क्लीनर ऑर्डर करून तुमचं किचन मस्तपैकी चमकवा.